आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जतमधील भूषणकुमार साबळे टोळी हद्दपार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जतमधील भूषणकुमार साबळे ही टोळी 2 वर्ष कालावधीकरता सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यात हद्दपार केली आहे. जत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील टोळी प्रमुख भूषणकुमार साबळे, अक्षय जगन्नाथ सावंत, पार्थ उर्फ बबलू राजेंद्र यादव, मुरारी दादासो पारसे राहणार वायफळे या टोळीविरुद्ध सन 2018 ते 2025 या कालावधीमध्ये बेकायदेशीर जमाव जमवून खुनाचा प्रयत्न करणे, जीवे ठार मारण्याची धमकी देऊन मारहाण, घातक हत्याराने इच्छापूर्वक गंभीर दुखापत करणे, विनापरवाना घातक शस्त्र बाळगणे, घरात घुसून जीवे ठार मारण्याची धमकी देणे असे शरीराविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी जत पोलीस ठाण्याकडून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना या टोळीच्या हद्दपारविषयी प्रस्ताव पाठवण्यात आला होता. याबाबत या प्रस्तावाची चौकशी करून पाठवलेला अहवाल जत पोलीस ठाण्यात या टोळीविरुद्ध असलेले दाखल गुन्हे या सर्व बाबींचा विचार करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी या टोळीला सांगली व सोलापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्षासाठी हद्दपार करण्याचा आदेश दिला आहे.